शेजारील कर्जत शहरामधनं स्वच्छ संरक्षणच्या संदर्भामध्ये पैठणकडे चाललेल्या या दिंडीचं मी सर्वप्रथम कडा या शहरामध्ये मनापासून स्वागत करतो. आत्ताच झालेल्या चर्चेनुसार मागील वर्षी एकशे सत्तावन्न पैकी खालनं दोन नंबर हा कर्जतचा होता, पण आता आपण कर्जतच्या स्वयंसेवक असतील, कर्जतमधील जागरूक जवळपास शंभर लोकांनी हा निश्चय केला की आपल्याला यंदाच्या वर्षी एक किंवा दोन नंबरचं बक्षीस त्या ठिकाणी पट पटकवायचं आहे. त्या अनुषंगानं आपण पैठणकडे आरंभ होत आहेत, त्याबद्दल निश्चितपणे मी तुम्हाला शुभेच्छा देतो. निश्चितपणे याची प्रेरणा आम्ही देखील आमची कडा असेल, आष्टी असेल, पाटोदा आणि शिरूर या सर्व ग्रामपंचायत, नगरपंचायत घेतील आणि पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत या ठिकाणी करतो, थांबतो. धन्यवाद.
हे आंबेडकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू फुले आंबेडकरांचा, संत गाडगे महाराज की, सद्गुरु गोदाड महाराज की जय. जय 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 जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. सद्गुरु गोदाड महाराज की. झाडे लावा, झाडे लावा, स्वच्छ कडा, सुंदर कडा, स्वच्छ कडा.
हे स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत ही जी रॅली निघालेली आहे आणि गेल्या एकशे एकोणसाठ दिवस त्यांनी स्वच्छतेची ही सेवा आरंभिलेली आहे आणि त्याचा एक भाग म्हणून आज पैठणकडे प्रयाण करत असताना कडा येथे यांनी या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये स्वच्छता केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब यांना पुष्प अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. मी सर्व या स्वच्छता दूतांचं कडानगरीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आमचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे युवा नेते जयदत्त दादा धस या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीने आम्ही आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्यापासून स्वच्छतेचा संदेश आम्ही पण घेतो. या गावाच्या स्वच्छतेसाठी या ठिकाणची आमची जी सर्व ग्रामपंचायतची मंडळी आहे सर्व सदैव तत्पर असते आणि आपल्या या आगमनामुळे, या स्वच्छता स्वच्छ सर्वेक्षणमुळे आम्हाला एक प्रकारची प्रेरणा आपल्यापासून मिळाली, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्व मिळून आपला गाव स्वच्छ करूया, आपलं राज्य स्वच्छ करू, आपला देश स्वच्छ करू, अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला देतो आणि पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
एक दोन तीन.
फुले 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 फुले.
ही आमची पर्यावरण
माता की जय, भारत माता की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, शाहू फुले आंबेडकरांचा जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, संत सद्गुरू गोदड महाराज की जय, संत सद्गुरू महाराज की जय. झाडं लावा, झाडं लावा, स्वच्छ करा, स्वच्छ करा.
बिसलेरी साईनाथ प्रोजेक्टचे मालक माननीय श्री सावता शेठ ससाने, सरपंच टाकळी चौधरी यांनी या ठिकाणी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस मध्ये सहभाग घेतलेले कर्जत नगरपंचायत
बाईट चालू मला मग कळतं का?
सर्वेक्षण दोन हजार एकवीस मध्ये सहभाग घेतलेले कर्जत नगरपंचायत व सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी पैठण सॉरी कर्जत ते पैठण ही जी आपली परंपरा आहे गोदड महाराजांची, ती दिंडी या ठिकाणी आपण सायकल सायकलवर पार करत आहोत. तरी स्वच्छतेचा संदेश या प्रत्येक गावात हे स्वच्छ सर्वेक्षणची जी टीम आहे या ठिकाणी करत आहे. आणि या कर कडा नगरीमध्ये साव साय साईनाथ बिसलेरी साईनाथ उद्योग समूहाचे जे मालक आहेत सावता शेठ ससाने यांनी या ठिकाणी आपल्याला अल्पाहाराचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल स्वच्छ सर्वेक्षणच्या वतीने त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि इथून पुढचा कार्यक्रम कडाच्या आंबेडकर पुतळ्यापाशी होणार आहे.
हा दिसतंय, चल. हम्म.
या ठिकाणी माझी वसुंधरा अभियान अंतर्गत आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस या दोन्ही योजनांच्या पार्श्वभूमीवर किंवा अभियानांच्या पार्श्वभूमीवर नगरपंचायत कर्जत आणि शहरातील सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने विविध उपक्रम आणि श्रमदानामधून स्वच्छतेचं काम चालू आहे. मागच्या एकशे एकोणपन्नास दिवसामध्ये साधारणतः आम्ही शहरामध्ये लोकसहभागातून साडेतीन ते चार हजार वृक्षारोपण केलेले झाडांचं. शिवाय आमची नगर परिषद एक पहिली नगर परिषद म्हणावं लागेल की ज्या ठिकाणी नागरिक आम्हाला झाडं असू द्यात, वस्तू असू द्यात, इतर स्वरूपामध्ये लोकसहभागातून काम चाललंय प्रचंड प्रमाणामध्ये. एक स्वच्छतेचा आणि पर्यावरणपूरक शहराचं स्वस्त मॉडेल किंवा लोकांनी हातामध्ये उचलून धरलेलं एक देशातलं चांगलं सुंदर मॉडेल आम्ही त्या ठिकाणी बनवत आहोत आणि त्याचाच कुठेतरी एक प्रचार करणं, प्रसार करणं आणि माझी वसुंधरा अभियानमध्ये सायकलचा वापर असू द्यात किंवा पर्यावरणपूरक इतर गोष्टींचा वापर असू द्यात तो कसा वाढेल याच्याकडे जास्तीत जास्त लोकांचा कल कसा राहील याच्यासाठी आम्ही एक जनजागृती करावी म्हणून ही एक पर्यावरणपूरक जनजागृती रॅली काढलेली आहे, सायकल रॅली. या रॅलीचं आपण सर्वांनी आनंदानं अतिशय प्रेमानं आमचं स्वागत केलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि आमच्या या टीमनं आमच्या शहरामध्ये साधारणतः एक साडेतीनशे ते चारशे ट्रॅक्टर दादा कचरा आम्ही शहराच्या बाहेर नेलेला आहे. असा कचरा की जो तुमच्या कधी नजरेला खुपत सुद्धा नव्हता, तर आज आमचं शहर असं आहे म्हणजे आम्ही चॅलेंज करतो की आमच्या शहरामध्ये एका ठिकाणी एक पोतभर जर कचरा तुम्ही काढून दाखवला तर तुम्ही जे म्हणाल ते आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. इतकं म्हणजे आमचं शहर आम्ही लोकसहभागातून स्वच्छ केलं. या ठिकाणी आमच्या नगरपंचायतचा आर्थिक असा काही वाटा मोठा नाहीये, काहीच नाहीये. तर असंच कुठंतरी सर्व राज्यभर अशा काही चळवळी उभ्या राहाव्यात हा आमचा प्रामाणिक हेतू आहे. त्या हेतून आम्ही इथून जात असताना तुम्ही आम्हाला भेटलात, चांगलं स्वागत केलं, त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि आपल्या शहरात असं काहीतरी सुरू व्हावं आणि आपणही आम्हाला कधी एक दिवस बोलवावं हे सगळं करण्यासाठी, पाहण्यासाठी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा राज्य शासनाचा जो एक प्रभावी प्रक प्रभावी योजना आहे, या योजनेमध्ये नगरपंचायत कर्जत आणि कर्जत शहराने भाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जे पर्यावर पर्यावरणाविषयी जनजागृती व्हावी आणि लोकांची जाणीव जागृती करण्यासाठी कर्जत ते पैठण अशी एक पर्यावरण जनजागृती सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये कर्जत शहरामधील सर्व सामाजिक संघटना आणि नगरपंचायत कर्जत हे आम्ही सर्वजण मिळून कर्जत ते पैठणपर्यंत स्वच्छतेचा, पर्यावरण रक्षणाचा आणि सायकलच्या वापराचा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी कडा शहरामध्ये एक छोटासा कार्यक्रम घेण्यात आला. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या शहराला आवाहन करतो की आपणही जास्तीत जास्त पर्यावरणपूरक अशा सायकलचा वापर करावा, जास्तीत जास्त झाडे लावावीत आणि आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
मयूर, मयूर तुझी सायकल तर इकडे ठेव महाराजांसकट. नाही नाही, कुठे घेतला तवा? हा, खास कर्जत अमेरिकेत असतो.
चला लवकर लवकर. कोणत्याही व्यक्तीचं नाव न घेता ही चळवळ सामूहिक निर्णयावर अत्यंत प्रामाणिकपणे सगळेजण एक तास दररोज सकाळी साडेसहा ते साडेसात स्वच्छता करतात. वर्षानुवर्षाचे उखंडे असतील, गटारीचे ठिकाण असतील किंवा प्लॅस्टिक जिथं जिथं पडलेलं आहे हे सगळं प्लास्टिक आणि कचरा अत्यंत आपल्या हातानं उचलून टाकण्याचं काम या सर्व मान्यवरांनी केलेलं आहे. यामध्ये डॉक्टर असतील, व्यापारी असतील, अधिकारी असतील, सर्व प्रमुख तालुक्याचे अधिकारी असतील, माजी सैनिक असतील, पत्रकार असतील किंवा मेडिकल असोसिएशनचे लोक असतील, ग्रामसेवक असतील, सगळ्या थरातली लोक आणि सर्वसामान्य हातावर पोट असलेले नागरिक असतील, सगळ्या थरातली लोक या अभियानात सहभागी आहेत. कुणीही आपल्या नावासाठी फोटोसाठी काम करत नाहीत. गेली एकशे एकोणपन्नास दिवस सुरू असलेल्या या कामातून मोठी प्रेरणा कर्जत परिसराला आणि तालुक्यालाच मिळालेली आहे आणि अनेक गावं स्वच्छतेसाठी आता काम करू लागली आहेत. आमचा उद्देश होता की आपल्या आसपासही याचा प्रचार व्हावा आणि माध्यमातून स्वच्छतेची मोहीम चांगल्या पद्धतीने वाढावी. त्या दृष्टीनं आम्ही मोठ्या मोठ्या गावांमध्ये थांबून जनजागृती करण्याचं या ठिकाणी काम करत आहोत. आमच्याबरोबर सगळे शासकीय अधिकारी, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, पोलीस अधिकारी असतील किंवा इतर अधिकारी असतील आणि मुख्यत्वे नगरपंचायतचे मुख्याधिकारी गोविंदजी जाधव असतील, हे सगळेजण मोठ्या तत्परतेनं दररोज या अभियानात सहभागी असतात. त्यामुळं सगळ्यांनाच मोठी प्रोत्साहन मिळतं. तर मी या ठिकाणी कर्जत नगरपंचायतचे मुख्याधिकारी गोविंदजी जाधव यांना विनंती करतो की त्यांनी माझी वसुंधरा आणि स्वच्छ सर्वेक्षणबाबत दोन शब्द सांगतानाच या अभियानाचं आभार प्रदर्शन व्यक्त करावं. दोन आलेले श्रमदान करणारे ज्येष्ठ नागरिक सत्यवान मेजर, सत्यवान शिंदे मेजर यांचा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी सत्कार केला जातो आहे. सर्वांच्या वतीनं सत्यवान मेजर जे गेली अनेक दिवसा पहिल्या दिवसापासून सक्रिय सहभाग होऊन मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात स्वच्छतेचं काम करत आहेत आणि त्यामध्ये आमच्या सर्वात ज्येष्ठ असलेले मेजर यांचा या ठिकाणी सत्कार सर्वांच्या वतीने होतोय. त्यांना स्वागत स्वीकार त्यांनी या ठिकाणी.
प्रोजेक्टचे संचालक युवराज शेठ ससाने या ठिकाणी आपले ज्येष्ठ
लांबून घे की जरा फोटो जास्त येते.
जात असून या माध्यमातून कर्जत शहर पूर्णतः स्वच्छ करण्यात आले आहे. गेली एकशे एकोणपन्नास दिवस सलग दररोज सकाळी साडेसहा ते साडेसात स्वच्छता अभियान राबवत स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत, हरित कर्जत करण्याच्या दृष्टीनं ही सर्व नागरिक मंडळी, मान्यवर मंडळी मोठ्या उत्साहानं सहभागी होत आहे. कर्जत शहरातील नागरिकांनी ही कर्जत ते पैठण पर्यावरण जनजागृती रॅली त्या ठिकाणी कर्जत नगरपंचायतचे मुख्याधिकारी गोविंद जाधव हे आंबेडकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू फुले आंबेडकरांचा, संत गाडगे महाराज की, सद्गुरु गोदड महाराज की. एकट एकट जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. सद्गुरु गोदड महाराज की. झाडं लावा, झाडं लावा.
ठिकाणी आमच्या टीमच्या वतीनं स्वागत करत आहोत. या ठिकाणी प्राचार्य उदाते सर, देवदत्त अण्णा धस, याशिवाय सरपंच ढोबळे व नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी
माता की जय, भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू फुले आंबेडकरांचा.
Warm greetings to everyone. Fazlani International School with the tagline, Where the Leaders Evolve. We are here to furnish the need of the meritorious students for the admission of the academic year two thousand twenty twenty-one for grade eleven Science and Commerce stream. Students will be trained for J E E, NEET, C A, C M S and other competitive exams. Students will be residing with us and learn. We are to serve the deserving one. Do log into our school website, which will be displayed on the screen. Thank you.